नमस्कार, मी संतोष शिर्के, अखिल भारतीय ग्राहक पंचायत कार्यकर्ता. अ, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हर घर Tiranga अभियान सर्व देशभरामध्ये राबवलं जात असताना शिरूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे मांडवगण फराटा पोलीस स्टेशनमध्ये तिरंग्याचा अवमान झाल्याबाबतच्या तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. त्याबाबत पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांना काल व्हॉट्सअपद्वारे सोशल मीडियाच्या माध्यमातून मी त्यांना पाठवून दिलेलं आहे, पण त्यांनी कुठलीही दखल त्याबाबत घेतलेली नाही. म्हणून आज रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना ईमेलद्वारे मी तक्रारी केलेल्या आहेत की पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या तिरंग्याबाबतचा अवमान करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर, पोलीस कर्मचाऱ्यांवर पोलीस स्टेशनचे शिरूर पोलीस स्टेशनचे पी आय गुंजवटे साहेब, ज्योतिराम गुंजवटे, तसेच मांडवगण पराठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश कदम यांच्यावरती निलंबनाची तसेच देशद्रोहाची कारवाई व्हावी, देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करावा. तिरंग्याचा त्यांनी कुठल्याही प्रकारचा म्हणजे सर्व प्रकारचा त्यांनी अवमान केला असल्यामुळे त्याबाबतचे व्हिडिओ माझ्याकडे फोटो आलेले आहेत. त्याबाबतची ते त्यांची तक्रार वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून दिलेली आहे व त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व निलंबनाची कारवाई व्हावी, एवढीच विनंती.